सात मांजरांना सात उंदीर खाण्यासाठी मित्रांनो सात मिनिट लागतात, तर एका मांजराला एक उंदीर खाण्यासाठी किती मिनिटं लागतील असा प्रश्न आहे मित्रांनो. आपण लगेच याचा आन्सर करतो मित्रांनो, तर एक मिनिट लागेल. पण हे उत्तर अजिबात बरोबर नाही मित्रांनो. मग कसं करणार मित्रांनो? बघा हा प्रश्न मित्रांनो एम डी एस डब्ल्यू च्या कन्सेप्टवर बेस आहे. एम काय असेल मित्रांनो, आपल्याला मांजरींची संख्या सात दिली मित्रांनो, डी चा काही प्रश्न नाही. आवर म्हणजे मित्रांनो आपल्याला मिनिट दिले, ते किती दिले मित्रांनो, सात मिनिट. आणि मित्रांनो ते काम काय काम करताय मित्रांनो, तर उंदीर खाण्याचं, तर सात उंदीर खाताय मित्रांनो. आणि काय दिले मित्रांनो, एक मांजर मित्रांनो, तिला किती वेळ लागेल मित्रांनो, त्याला एस म्हणतो मित्रांनो. आणि काय खाते मित्रांनो ती, एक उंदीर. मग मला सांगा मित्रांनो, हा सात गेला, हा सात गेला, एक गेला, एक गेला मित्रांनो, मग किती लागेल मित्रांनो, त्याला टाइम किती लागेल, तो पण असेल मित्रांनो सात मिनिटाचा टाइम त्या मांजरीला लागेल. सिंपल. अशाच प्रश्नांसाठी मित्रांनो तुम्ही JP MATHSला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद.